Book Focus on What Matters या प्रेरणादायी पुस्तकावर आधारित समरी. पुस्तक Focus on What Matters, लेखक Darius Foroux, format voice over. Intro, परिचय. दिवसभर व्यस्त असतोस, पण दिवसाच्या शेवटी वाटतं काहीच विशेष झालं नाही. ओळखीचं वाटतंय का? Darius Foroux यांचं Focus on What Matters हे पुस्तक सांगतं, कामाच्या गर्दीतून जे खरंच महत्त्वाचं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा. आज आपण हेच शिकणार आहोत. व्यस्त राहणं बरोबर प्रॉडक्टिव्हिटी नव्हे. कायम काहीतरी करत राहणं म्हणजे यश नव्हे. बऱ्याच वेळा आपण कामात बिझी असतो, पण नक्की काय साध्य केलं हेच माहीत नसतं. डेरियस म्हणतो, "Don't confuse movement with progress." यशस्वी लोक तेच करतात जे खरंच महत्त्वाचं असतं. काय खरंच महत्त्वाचं आहे? महत्त्वाच्या गोष्टी चार प्रकारात मोडतात: तुमचं आरोग्य, तुमचे नातेसंबंध, तुमचं ध्येय आणि तुमचं मानसिक स्वास्थ्य. बाकी सगळं, सोशल मीडिया, ईमेल्स, चॅट्स हे डिस्ट्रॅक्शन्स आहेत. Not to do list तयार करा. टू do list सगळे बनवतात, पण not to do list काय? या यादीत तुम्ही त्या सवयी लिहा ज्या वेळ वाया घालवतात. सकाळी उठताच फोन चेक करणं, गरज नसताना ईमेल्स वाचणं, सतत सोशल मीडियावर स्क्रोल करणं. डेरियस म्हणतो, "Focus starts with elimination." म्हणजे लक्ष ठेवायचं असेल तर भटकंती कापली पाहिजे. डीप वर्क, खोल काम. यशस्वी लोकांचं एक सिक्रेट आहे, डीप वर्क. म्हणजे ठरवलेल्या वेळेत फक्त एकच काम पूर्ण लक्षपूर्वक. तुमचं मेंदू त्या गोष्टीवर फक्त फोकस करतं, तेव्हा क्वालिटी आउटपुट मिळतं आणि वेळ वाचतो. सवयी जिंकवा, प्रेरणा नव्हे. प्रेरणा केवळ काही मिनिटं टिकते, पण सवयी त्या आयुष्य घडवतात. Motivation gets you started, habits keep you going. दररोज थोडं थोडं काम करणं हेच खऱ्या प्रगतीचं रहस्य आहे. Do less but better. एकाच वेळी अनेक गोष्टी करायला जाऊ नका. तुमचं लक्ष 10 गोष्टींवर दिलं तर यश कुठे मिळेल? त्यापेक्षा दोन गोष्टी करा, पण उत्कृष्ट करा. स्टीव्ह जॉब्सचं उदाहरण घ्या. त्यांनी फक्त काही प्रॉडक्ट्सवर लक्ष केंद्रित केलं आणि ॲपल यशस्वी झालं. वेळेचा वापर म्हणजे स्वतःचा सन्मान. तुम्ही वेळ कुठे घालवता हेच दाखवतं की तुम्ही आयुष्यात काय महत्त्वाचं मानता. जिथे वेळ तिथे आयुष्य. डेरियस म्हणतो, "Time is life. Don't spend it, invest it." वेळ खर्च करायचा नाही, गुंतवायचा. निष्कर्ष. Focus on What Matters हे पुस्तक आपल्याला शिकवतं, व्यस्त राहू नका, प्रभावी व्हा. वेळ वाचवा, लक्ष केंद्रित करा, वाईट सवयी टाळा आणि प्रत्येक दिवस अर्थपूर्ण बनवा. जर आयुष्यात प्रगती हवी असेल तर काय केलं यापेक्षा काय टाळलं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे.